नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीविषयी नवीन अपडेट आली की सर्वात अगोदर आपल्या चॅनलला दाखवत असतो. त्याचप्रमाणे एक महत्त्वाची अपडेट आली. यामध्ये मराठा उमेदवारांनी, ज्या लोकांनी EWS कॅटेगरीमधून जे फॉर्म भरलेले आहेत, त्यांच्यासाठी तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमार्फत आपण सांगणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, EWSमधून पोलीस भरतीस तात्पुरती स्थगिती. तर राज्यातील मराठा उमेदवारांच्या आरक्षणाचा पर्याय धोक्यात आलेला आहे. यामध्ये कशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमार्फत घेणार आहोत. यामध्ये राज्य पोलीस दलातील भरती प्रक्रियेत SEBC व OBC ऐवजी आर्थिकदृष्ट्या घटकातून म्हणजे EWS कॅटेगरीमधून ज्या लोकांनी अर्ज केला आहे त्या मराठा उमेदवाराच्या भरतीला बुधवारी स्थगिती देण्यात आली. त्यामुळे आता अन्य भरतीतही मराठा तरुणांना EWS आरक्षणाचा पर्याय धोक्यात आलेला आहे. तर राज्य पोलीस दलातील विविध घटकातील भरती प्रक्रिया सुरू असताना अप्पर पोलीस महासंचालकांनी EWS प्रवर्गातील पात्र जारी केलेले आहे. त्यानुसार EWS निवड यादीत असलेल्या मराठा उमेदवारांची सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC किंवा इतर मागास प्रवर्गातून OBC निवड करावी, त्यांना EWS आरक्षणाचा पर्याय देऊ नये, अशा प्रकारे सांगण्यात आले. ज्या लोकांनी SEBC आणि OBC ऐवजी EWSमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना तर आरक्षणाचा पर्याय देऊ नये, अशा प्रकारात एक पत्र जाहीर करण्यात आले. यामध्ये म्हटले आहे, पत्र जारी करत असताना या संदर्भात लेखी हमीपत्र घेण्याची सूचना केली आहे. मात्र त्याला नाशिक शहर पोलीस भरतीतील EWS प्रवर्गातून निवड झालेल्या 6पैकी 4 उमेदवारांनी नकार दिला होता. तर मित्रांनो, ज्या लोकांनी 6पैकी 4 उमेदवारांनी नकार दिल्यामुळे या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत. यामध्ये पाहू शकता, नाशिक पोलीस दलातील अप्पर पोलीस महासंचालकाकडे या प्रकरणी मार्गदर्शन मागवले आहे. त्यावर अप्पर पोलीस महासंचालकाच्या पत्रानुसार या निवडीला रद्द न करता स्थगिती देण्यात आलेली आहे. प्रशिक्षण व खास पथके विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक राजकुमार वटकर या आदेशाने स्थगिती देण्यात आली. त्यामुळे तात्पुरती निवड यादीतील मराठा उमेदवारांना मोठा धक्का बसला आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. यामध्ये ज्या लोकांनी SEBC व OBC ऐवजी, ज्या मराठा उमेदवारांनी SEBC व OBC ऐवजी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून म्हणजेच EWS कॅटेगरीमधून अर्ज दाखल केलेला आहे, अशा उमेदवारांची भरती प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. तर यावर काय होणार आहे, कशा प्रकारात त्यांची ॲक्शन होणार आहे ते आपण सांगणारच आहोत. जर नवीन अपडेट आले की त्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देखील सांगणार आहोत. त्यामुळे आता तात्पुरती EWS कॅटेगरीमध्ये ज्या लोकांनी फॉर्म भरले त्या लोकांसाठी ही तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. तर अशाच प्रकारे महत्त्वाच्या अपडेट्ससाठी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे पोलीस भरतीविषयी नवीन अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला माहिती मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.